प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. इब्री लोकांस पत्र. लेखक इब्रीकरांस पत्राचा लेखक बुडुतेत दडलेला आहे. पौलाला काही विद्वानांनी लेखक म्हणून सुचवले आहे, परंतु खरा लेखक निनावी राहतो. दुसरे कोणतेही पुस्तक इतक्या उत्साहाने ख्रिस्ताला ख्रिस्तत्वाचा मुख्य याजक, अहरोनाच्या याजकगणापेक्षा श्रेष्ठ आणि नियमशास्त्र आणि भविष्यवाण्यांच्या पूर्ततेविषयी परिभाषित करत नाही. हे पुस्तक आपल्या विश्वासाचा लेखक आणि पूर्ण करणारा म्हणून ख्रिस्ताला प्रस्तुत करते. इब्री बारावा अध्याय दोन वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन चौसष्ट सत्तर. इब्री भाषेत लिहिलेले पत्र यरुशलेममध्ये येशू ख्रिस्ताच्या स्वर्गारोहणानंतर आणि यरुशलेमचा नाश होण्यापूर्वी लिहिलेले होते. प्राप्तकर्ता. हे पत्र मुख्यत्वे यहुदी रूपांतरित ख्रिस्ती लोकांना उद्देशून होते, जे जुन्या कराराशी परिचित होते आणि जे यहुदी धर्माकडे परत जाण्याचा किंवा सुवार्ताचा न्याय करण्यासाठी प्रलोभन करीत होते. असेही सुचवले गेले आहे की प्राप्तकर्ते मोठ्या प्रमाणातील याजक जो विश्वासाला आज्ञाधारक मानले होते. प्रेषित सहावा अध्याय सात वचन. हेतू. इब्रीच्या लेखकाने आपल्या श्रोत्यांना स्थानिक यहुदी शिकवणींना नाकारले आणि येशूसोबत विश्वासू राहण्यास आणि येशू ख्रिस्त श्रेष्ठ असल्याचे दाखवून दिले. देवाचा पुत्र देवदूत, याजक, जुन्या करारातील नेते किंवा कोणत्याही धर्मापेक्षा श्रेष्ठ असल्याचे म्हटले. वधस्तंभावर मरून आणि मेलेल्यातून उठून येशू आपल्या विश्वासांबद्दल तारण आणि अनंतकाळचे जीवन देतो. आमच्या पापांसाठी ख्रिस्ताने दिलेले बलिदान परिपूर्ण आणि पूर्ण होते. विश्वासामुळे देवाला प्रसन्न होते. आपण परमेश्वराच्या आज्ञेत राहून आपला विश्वास व्यक्त करतो. विषय ख्रिस्ताचे श्रेष्ठत्व. रूपरेषा. एक. येशू ख्रिस्त स्वर्गदूतांपेक्षा श्रेष्ठ आहे. एक अध्याय एक वचन ते दोन अध्याय अठरा वचन पर्यंत. दोन. येशू नियमशास्त्र आणि जुन्या करारापेक्षा श्रेष्ठ आहे. तीन अध्याय एक वचन ते दहावा अध्याय अठरा वचन पर्यंत. तीन. विश्वासू राहून परीक्षांमध्ये धीर धरणे. दहावा अध्याय एकोणीस वचन ते बारावा अध्याय एकोणतीस वचन पर्यंत. चार. अंतिम उपदेश आणि अभिवादन. तेरावा अध्याय एक वचन ते पंचवीस वचन पर्यंत.